मित्रांनो, सप्रेम जय भीम. आपण बौद्ध साहित्यातील आम्रपाली आणि पटाचारा यांच्या रोमहर्षक कथा आपण ऐकल्यात. त्यांच्यावर चित्रपटही निघाले, आपण चित्रपटही बघितले असतील. परंतु त्याच काळामध्ये इसवी सन दोनशे अकरा या काळामध्ये, म्हणजे सम्राट अशोकांच्या काळामध्येच मथुरेमध्ये एक अशीच रोमहर्षक कथा घडली. बौद्ध साहित्यामध्ये ती कथा अजूनही आलेली नाही, लोकांसमोर आलेली नाही आणि आपण सुद्धा ती ऐकली नसेल. ती कथा मी आपल्यासमोर घेऊन येत आहे. ही सुद्धा अशी चित्तथरारक आणि रोमहर्षक कथा आहे. तर पाहूया ही कथा काय आहे. वासवदत्ता प्रेमात वेडी झाली होती. ती मथुरेची सर्वांग सुंदर आणि प्रसिद्ध अशी गणिका होती. तिच्या नृत्य महलावर सलामी देणाऱ्यांची संख्या कमी नव्हती. प्रत्येक वर्गातील लोक तिच्याकडे हजेरी लावायचे, परंतु ती ज्या पुरुषावर जीवापाड प्रेम करायची तो अजूनही तिच्याजवळ आलेला नव्हता. ती फक्त त्याला दुरूनच पाहायची. तिने दुरूनच त्याला आपला प्रेमी म्हणून स्वीकारले होते. ती त्याच्या भेटीसाठी खूपच आतुर झाली होती. तिच्या हृदयात फुटलेल्या प्रेमांकुराचा आता फार मोठा वृक्ष झाला होता. त्यामुळे ती त्याच्या भेटीची झपाटल्यागत प्रतीक्षा करू लागली. एके दिवशी तिने आपल्या सखीला त्याच्याकडे पाठवले. त्याच्याजवळ येऊन ती म्हणाली, आपको मालकिन ने याद किया है. त्यावर तो म्हणाला, ठीक है, अवश्य मैं मिलने आऊंगा, किंतु उपयुक्त समय आने पर. ठीक है, अवश्य मैं मिलने आऊंगा, किंतु उपयुक्त समय आने पर. असे आश्वासन देताच सखी खूप आनंदाने निघून गेली. तिने वासवदत्ताला आनंदाची बातमी सांगितली. त्यामुळे तिची अधीरता क्षण दर क्षण वाढतच गेली. आता येणार मग येणार असं समजून ती खिडकीतून बाहेर डोकावून पाहू लागली. परंतु छे, तो आलाच नाही. हे बघून ती अस्वस्थ झाली. पुन्हा तिने आपल्या दासीला त्याच्याकडे पाठवले. पुन्हा त्याने तेच उत्तर दिले, ठीक है, मैं अवश्य मिलने आऊंगा, किंतु उपयुक्त समय आने पर. मैं अवश्य मिलने आऊंगा, किंतु उपयुक्त समय आने पर. पुन्हा तेच उत्तर ऐकून वास वासवदत्ताची अधीरता वाढत गेली. तिच्या हृदयाच्या समुद्रात त्याच्या गोड भेटीची शिंपले जमा झाली. अचानक एके दिवशी तिच्या सदनात विदेशी पाहुण्याने विसावा घेतला. ही बातमी मथुरा नरेशला कळताच तो क्रोधित झाला आणि तिला पकडून आणण्याचे फरमान त्याने काढले, कारण परदेशी लोकांना आश्रय देणे हा कायद्यानुसार गुन्हा होता. फरमान होताच त्याचे सैनिक वासवदत्ताला फरफटत राजदरबारात घेऊन गेले. तिने कायद्याचे उल्लंघन केले, त्यामुळे तिला पाहताच मथुरा नरेश क्रोधाने तडफडून उठला. क्रोधित होऊन त्याने तिचे नाक आणि कान कान कापण्याचा आदेश दिला.
आदेश होताच तिचे नाक आणि कान मोठ्या निर्दयतेने कापून सैनिकांनी तिला तिच्या विश्रामगृहावर सोडले. एवढ्यातच दारावर थाप पडली. तिने दार उघडले. काय आश्चर्य! पाहतो तर तिच्यासमोर तिच्या मनातील प्रिय प्रियकर प्रत्यक्षात उभा. ती विचारते, ती आपल्या प्रियकराला विचारते, क्या यही वह उपयुक्त समय है मुझसे मिलने का, जबकि अब मैं विद्रूप हो चुकी हूँ? यावर तो खूपच शांतपणे उत्तरला, हाँ वसु, यही एक उपयुक्त समय है तुमसे मिलने का. तुमसे मिलकर मैं तुम्हें समझाना चाहता था कि सुंदरता नश्वर है, सुंदरता कोई टिकने वाली चीज नहीं है. त्यानंतर त्याने बुद्धाचा धम्म तिला सांगितला आणि अष्टांगिक मार्गाचा अवलंब करण्यास तिला प्रोत्साहित केले. त्याच्या प्रभावशाली प्रबोधनाने तिच्यामध्ये फार मोठे परिवर्तन घडून आले आणि शेवटी ती भिक्षुणी झाली. कोण असेल तिच्या मनातील प्रियकर? कोण असेल तिच्या मनातील प्रियकर? एक सुंदर तरुण उपगुप्त, ज्याने सम्राट अशोकांना बौद्ध धर्माची दीक्षा दिली होती. अत्यंत चित्तथरारक ही कथा आहे आणि ती अजूनपर्यंत आपल्यासमोर आलेली नाही. परंतु भास्कर सुमन यांनी विश्वसुंदरी वासवदत्ता हे हिंदीतील महानाट्य लिहिलेले आहे आणि ते आता याच वर्षी त्या महानाट्याचे प्रयोग होणार आहेत. पुस्तक रूपाने सुद्धा ती प्रकाशित होत आहे, हे महानाट्य प्रकाशित होत आहे. अत्यंत प्रबोधनात्मक ही कथा आहे. आम्रपाली आणि पटाचारा यांच्यासारखीच ती अत्यंत प्रभावशाली आणि त्यातून प्रेरणा मिळेल, प्रेरणा घेतील अशी ही कथा आहे. सम्राट अशोकांना ज्यांनी बौद्ध धर्माची दीक्षा दिली ते भिक्षू उपगुप्त आणि वासवदत्ता यांची ही प्रेमकथा यामध्ये फार मोठ्या चांगल्या प्रकारे म्हणजे दाखवण्यात आलेली आहे. आणि उपगुप्त वासवदत्ताला काय उत्तर देतात, नेमकं काय उत्तर देतात, हे फारच अप्रतिम उत्तर देतात तिला. ती जेव्हा म्हणजे त्यांना भेटायची इच्छा करते त्यावेळेस ते एकच असं अप्रतिम असं त्यांना उत्तर देतात की ठीक है, अवश्य मैं मिलने आऊँगा, किंतु उपयुक्त समय आने पर. हे खरोखरच अप्रतिम असे वाक असं वाक्य आहे ज्यां त्यांनी उपगुप्तांनी त्या तिच्या सखीला, म्हणजे ती दाशी असते वासवदत्ताची, ती दासी, त्या दासीला ते म्हणतात की भाई ठीक है, मैं अवश्य मिलने आऊँगा, लेकिन उपयुक्त समय आने पर. तर तो उपयुक्त समय कोणता होता ते ह्या कथेतून तुम्हाला सम कथा ऐकल्यानंतर समजेलच. परंतु ही अप्रतिम कथा आता महानाट्याच्या रूपाने पुढे येत आहे. तर मित्रांनो, भेटूया पुढच्या वेळेस.